नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, कांदा फुगवणीसाठी आपल्याला खूप काही गोष्टी करणं गरजेचं असतं किंवा खूप काही गोष्टी आपल्याला नियोजनपूर्वक करणं गरजेचं असतं. आता कांदा फुगवणीसाठी फक्त खतच जबाबदार नसतं किंवा फक्त खत दिलं म्हणजे झालं असं नसतं. आपल्याला बऱ्याचशा गोष्टींचा नियोजन करावं लागतं, ते प्रॉपर नियोजन मेंटेन ठेवावं लागतं. त्यावेळेस आपल्याला चांगली साईज तयार होते आणि प्लॉट निरोगी राहतो. तुम्ही हा प्लॉट पाहताय तर या प्लॉटमध्ये गेल्या वर्षी खूप सडीचं प्रमाण होतं, परंतु यावर्षी खूप जास्तही खर्च न करता प्लॉट अगदी मेंटेन आहे. तर तुम्हाला मी हे सांगणार आहे की मेंटेन कसा ठेवता येतो, बुरशीपासून दूर कसा ठेवायचा आहे आणि फुगवणीसाठी काय काय गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्यात, त्यासोबतच फुगवणीसाठी आपण काय काय तयारी करू शकतो किंवा काय काय नियोजन करू शकतो. तर सगळ्यात पहिलं, तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण तुम्हाला इथे नवीन नवीन गोष्टी आणि नवीन नवीन माहिती शिकायला मिळणार आहे. त्यासोबतच तुम्हाला कमी खर्चामध्ये नियोजन कसं करायचं याचीही माहिती मिळणार आहे. त्यामुळं खूप मोठे नियोजन असलेले व्हिडिओ नक्कीच तुम्हाला त्या व्हिडिओपेक्षा हा व्हिडिओ फायदेशीर नक्की वाटणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळलं जाईल. तर आता मित्रांनो, फुगवणीचं नियोजन जे आहे अगदी पन्नास दिवसाच्या नंतर आपण सुरू करतो, परंतु फक्त पन्नास दिवसाच्या नंतरच आपल्याला सगळं काही नियोजित करता येतं का? नाही, आपल्याला सुरुवातीचं नियोजनसुद्धा करणं खूप गरजेचं आहे. मग याच्यामध्ये आपल्याला बेसल डोस असेल किंवा सल्फरचा वापर असेल किंवा फवारण्यांचं नियोजन असेल, ह्या गोष्टींचं नियोजन आपल्याला पूर्वीपासूनच ठेवावं लागतं. पूर्वीपासून म्हणजे अगदी असं नाही की एखादी कंपनी देते चौथ्या दिवशी ही फवारणी, सहाव्या दिवशी ती फवारणी, आठव्या दिवशी ही ड्रिंचिंग, न बाराव्या दिवशी ही आळवणी, अशा पद्धतीचं नाही. पिकाला अनुसरून केलेलं नियोजन. मग त्याच्यामध्ये काय असेल तर लागवडीच्या पहिल्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, तर सर्वसाधारण आपल्याला बुरशीचं नियोजन आणि मुळांची वाढ झाली पाहिजे याचं नियोजन. तर त्यामध्ये आपण ट्रायकोडर्मा, सोडोमोनास आणि मायकोरायझा किंवा ह्युमिक यांचा आपण वापर करायलाच पाहिजे. यामुळं काय होतं की जोपर्यंत आपला कांदा लागू होतो किंवा लागू पडतो, आपण ज्याला आंबवणीपर्यंत जो कालावधी असतो ज्याच्यामध्ये कांदा सेट होतो, तर या कालावधीमध्ये कांदा सेट झाला पाहिजे. त्यासोबतच कांद्याच्या मुळांची वाढसुद्धा झाली पाहिजे. तर याच्यासाठी आपल्याला आणि त्या मुळाला बुरशी लागू नये तर याच्यासाठी आपल्याला ट्रायकोडर्मा, सोडोमोनास या बुरशी जीवाणूंचा वापर करावा लागतो. आणि मायकोरायझा किंवा ह्युमिक, शक्यतो मायकोरायझाच वापरला पाहिजे, कारण जी गाजर मुळं आहेत तर यांची वाढ चांगल्या प्रमाणात होते, परिणामी मुळं जास्त लांबपर्यंत जाऊन जे न्यूट्रिएंट्स लागतात तर ते शोषून घेतात. त्याच्यासाठी आपल्याला हा पहिल्या दिवशीच हा डोस घेतला पाहिजे. हा तुम्ही जेवढा लेट कराल तेवढा कांद्याला रिझल्ट तुम्हाला उशिरा मिळतो. आता दुसरं नियोजन, बेसल डोस. बेसल डोसमध्ये जर तुम्ही चुकीचं खत व्यवस्थापन केलं तर तुम्हाला कांदा फुगवण कधीही होऊ शकत नाही. आता चुकीचं म्हणजे काय, तर एक उदाहरण द्यायचं झालं तर थोडक्यात असं समजा की आपल्याकडे एक अशी जमीन आहे की ज्या जमिनीमध्ये चुनखडीचं प्रमाण जास्त आहे. तर चुनखडीचं जर प्रमाण असेल आणि तुम्ही जर त्याच्यामध्ये खत व्यवस्थापन करताना डी ए पी तीन गोण्या किंवा डी ए पी दोन गोण्या, सिंगल सुपर फॉस्फेट एक गोणी आणि इतर एक अर्धी गोणी, किंवा आपण असं समजू की कोणतं तरी कॉम्प्लेक्स तुम्ही वापरलं आहे, तर हा जर डोस दिला तर त्या पिकाची वाढ होणारच नाही. कारण का, तर तुम्ही अगदी विरुद्ध खत त्याच्यामध्ये टाकताय, परिणामी ते लागूच होत नाही. याच्या उलट तुम्ही जर त्या जमिनीला समजून घेतलं की त्या जमिनीमध्ये काय कमतरता आहे किंवा काय कशाची जास्त आहे हे जर तुम्ही समजून घेतलं आणि त्याच्यानुसार जर तुम्ही खत व्यवस्थापन केलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला जे खत तुम्ही जेवढं टाकायचं आहे, म्हणजे उदाहरण तुम्ही तीनशे किलोऐवजी तुम्ही दीडशे किलो जरी खत टाकलं तरी ते त्या पिकाला लागू होणार आहे आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला चांगला मिळणार आहे. पण जमीन खराब आहे आणि तुम्ही त्याच्या विरुद्ध जर तुम्ही खत व्यवस्थापन केलं आणि तुम्ही ते पाचशे किलो जरी टाकलं तरी त्या जमिनीला त्याचा काहीही फायदा होणार नाही, उलट रिॲक्शन होते आणि ते पीक आहे तसंच राहतं किंवा करपतं, जळतं, ते वाढत नाही. ह्या गोष्टी होऊ नये याच्यासाठी आपल्याला आपल्या मातीला समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजेच खत व्यवस्थापन करताना जर चांगली माती असेल, त्याच्यामध्ये काहीही कमी नसेल तर सुरुवातीला तुम्ही डी ए पी वापरू शकता, एखादी पोटॅश वापरू शकता किंवा दहा सव्वीस सव्वीस वापरू शकता किंवा दोन दहा सव्वीस सव्वीस वापरू शकता, नऊ चोवीस चोवीस अशा पद्धतीचे खतं तुम्ही सुरुवातीला वापरू शकता. दुसरं खत व्यवस्थापन करताना तुम्ही एम ओ पी किंवा एम ओ पीसोबत एखादं दहा सव्वीस सव्वीससुद्धा घेऊ शकता. काही शेतकरी तीन तीन खत व्यवस्थापन करतात, तर तीन खत व्यवस्थापन करताना तुम्ही फक्त दोन दोन बॅगेचंच नियोजन करा. सुरुवातीला साधारण अठरा सेहेचाळीस जर घेतलं तर त्यासोबत सिंगल सुपर फॉस्फेट घेऊ शकता. त्याच्यानंतर दुसऱ्यामध्ये दहा सव्वीस सव्वीस किंवा चौदा पस्तीस चौदा त्याच्यासोबत एक अर्धी गोणी एम ओ पी घेऊ शकता. तिसऱ्या खत व्यवस्थापनाला फक्त एम ओ पी घेऊ शकता. त्याच्यामध्ये ॲडिशनलमध्ये तुम्ही सुरुवातीला जर मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट वापरलं तर दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये तुम्ही बेन्सल्फ वापरा, तिसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये पुन्हा बेन्सल्फ वापरा. याच्यामुळे काय होणार आहे की एक बॅलन्स न्यूट्रिशन तयार होणार आहे आणि आपल्या पिकाची वाढ झपाट्याने होणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा फुगवण. आता फुगवण करताना आपल्याला आपल्या पिकाची लागवड जी आहे तर अगदी चांगल्या अंतरावर होणं गरजेचं आहे. तुम्ही इथं पाहू शकता की दोन झाडामध्ये आणि दोन ओळीमध्ये अंतर जे आहे अगदी मेंटेन आहे. जर हे अंतर जास्त असेल तर कांदा नक्कीच फुगतो, परंतु जी रोपांची संख्या मेंटेन व्हायला पाहिजे ती जर कमी झाली तर उत्पन्नामध्ये सुद्धा फरक पडतो. त्याच्यासाठी कमीत कमी चार चार बोटाचं दोन्हीमध्ये अंतर असलं पाहिजे. दोन कांद्यामध्ये चार बोटं, दोन ओळीमध्ये चार ते सहा बोटं जर एवढं अंतर असेल तर याच्यामध्ये तुमची रोपं पण चांगली बसतात. साधारण अडीच ते तीन लाखापर्यंत रोपं अगदी आरामात बसून जातात आणि साईजसुद्धा होते. आणि जर या पद्धतीनं जर बेड केलेली असते, आता इथं डाळिंब लावलेलं आहे म्हणून सोडा, परंतु जर चांगला गॅप जर तयार असेल तर याच्यामध्ये हवा खेळती राहते, परिणामी वापसा कंडिशनसुद्धा चांगल्या प्रमाणात होते. जर फंगस लागण्याची काही शक्यता असेल तर तीसुद्धा कमी होते. का तर हवा खेळती राहते, यामुळं पिकालाही कोणतं नुकसान होत नाही. आता तुम्ही इथं पाहू शकता अगदी कमी फवारण्यामध्ये, साधारण दोन फवारण्यामध्ये हा कांदा आलेला आहे. आता त्याच्यामध्ये खत व्यवस्थापन दोनदा झालं आहे, फक्त पंच्याहत्तर किलो सुरुवातीला आणि पंच्याहत्तर किलो दुसऱ्या खत व्यवस्थापनाला, असं दीडशे किलोचं खत व्यवस्थापन झालं आहे. सल्फर एकदा वापरलं आहे, मिक्स मायक्रोन्यूट्रंट वापरलं आहे आणि ट्रायकोडर्मा आणि सोडोमोनास यांचा वापर केला आहे. याच्या पलीकडे या प्लॉटमध्ये अजून काहीही दिलेलं नाही. आता याची फुगवणीची तयारी आपल्याला करायची आहे. तर फुगवण करताना काय करायचं आहे, तर फुगवण करताना आपल्याकडे खूप सारे वॉटर सोल्युबल अवेलेबल आहेत, पण मी वैयक्तिक असं समजतो की वॉटर सोल्युबल खूप जास्त वापरूच नाही, गरज आहे तेव्हाच वापरा. मग याच्यामध्ये ग्रेड कोणते आहेत तर अगदीच साधारणतः सत्तर दिवसाच्या आसपास तुम्ही झिरो बावन्न चौतीस वापरू शकता. शेवटच्या पाण्यामध्ये म्हणजे साधारणतः ऐंशी ते नव्वद दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्ही झिरो झिरो पन्नास वापरू शकता पाण्यामधून, किंवा पोटॅशियम सोनाईटही तुम्हाला वापरता येतं. याच्याही पलीकडं काही लिक्विड ग्रेड येतात, झिरो बेचाळीस सत्तेचाळीस आहे किंवा प्रेरणा केमिकल्सची झिरो झिरो चोपन्न आहे, म्हणजे त्याला पोॲश असं म्हणतात, तर ते आपण वापरलेलं आहे तर त्याचे रिझल्ट्स खूप चांगले मिळाले. तर अशा काही ग्रेड आहेत ज्या तुम्हाला मार्केटमध्ये खूप लवकर मिळत नाहीत, परंतु त्या खूप चांगल्या असतात. आता काही ग्रेड अशा आहेत की अगदी आज पेपरला आपल्याला पाहायला मिळतं आहे की चांगल्या नामांकित कंपनींचे खतं जी आहेत तर ही बोगस निघाली आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये वॉटर सोल्युबल जी खतं आहेत, थोडक्यात एकोणीस एकोणीस एका नामांकित मोठ्या कंपनीचं आहे, पण त्याच्यामध्ये सोडियमच नव्वद टक्के निघालं आहे, म्हणजे फक्त मिठा फक्त मिठाचंच प्रमाण नव्वद टक्के निघालं आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही विचार करा की तुम्ही वॉटर सोल्युबल जे खरेदी करताय ते खरोखर व्यवस्थित आहे का किंवा चांगलं आहे का. तर वॉटर सोल्युबल वापरण्यापेक्षा तुम्ही जास्तीत जास्त भर जो आहे हा आपल्या जमिनीसाठी द्या, ना की आपल्या पिकांच्या शेवटच्या कालावधीसाठी. हे असं होतं की तुम्ही सुरुवातीपासून काहीच केलं नाही आणि मग शेवटच्या वेळेस तुम्ही साईजसाठी फडफड करताय. तर शक्यतो लक्षात ठेवा, जे काही नियोजन करायचं आहे हे मातीसाठी नियोजन करा. मातीसाठी पोषक पूर्ण जर तुम्ही न्यूट्रिएंट्स दिले तर कांदा जो आहे हा अतिशय व्यवस्थित वाढणार आहे, फुगवण चांगली होणार आहे आणि तो निरोगी पण राहणार आहे. जर तुम्हाला दाखवायचं झालंच तर इथे कांदा जो आहे सर्वसाधारण आता लिंबू साईजपेक्षाही पुढे गेलेला आहे आणि आता याला फुगवणीचं नियोजन करताना फक्त एका अर्धाच वॉटर सोल्युबल खत आपण याला डोस देणार आहोत, कारण आता जे पोटॅश दिलं आहे हे पण आता लागू व्हायला सुरुवात होईल, साईज ॲटोमॅटिकली हळूहळू वाढायला सुरू होईल. त्याच्यानंतर सगळ्यात शेवटचा टप्पा जो आहे की आता इथे तुम्हाला पात खूप हिरवीगार दिसते, तर ही पातीचं पाणीसुद्धा उतरणं खूप गरजेचं आहे. मार्केटला भावाला म्हणजे लगेच काढायचं आणि लगेच विकायचं असं पण नाही, त्याचं पाणी व्यवस्थित उतरू द्यायचं. कांद्याचं पाणी जेवढं व्यवस्थित उतरल तेवढा कांदा फुगवण जास्त करतो. फक्त कांद्याची नाळ मोठी आहे मग माझा कांदा खूप मोठा होणार आहे किंवा त्याची साईज खूप मोठी होणार आहे, हे गैरसमजसुद्धा आपल्यामध्ये खूप जास्त आहेत. लक्षात ठेवा, कांद्याची नाळ जरी बारीक असली म्हणजे मान जरी बारीक असली तरीसुद्धा तो कांदा फुगवण करतो, परंतु त्याला त्याच्या कालावधीनुसारच आपण घेतलं पाहिजे, ना की आपण हायब्रिड किंवा रेटसाठी आपण जी घाई करतो त्याच्यामध्ये आपलाच तोटा होतो. त्याच्यासाठी व्यवस्थित नैसर्गिकरित्या कांद्याचा जो काळ आहे हा काळ पूर्ण होऊ द्या आणि त्याचं पाणी उतरू द्या. जर कांदा खूपच हिरवागार असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही कल्टर झिरो झिरो पन्नासची फवारणी करू शकता. मग ही फवारणी जर करायची असेल तर साधारणतः कल्टर त्याच्या प्रमाणानुसार घ्यायचे आणि झिरो झिरो पन्नास जे आहे तर साधारणतः दीड ग्रॅम ते दोन ग्रॅमने त्याची फवारणी करायची आहे. तर एक अशा पद्धतीनं तुम्ही ते करू शकता. आणि झिरो झिरो पन्नासची ज्यावेळेस आपण फवारणी घेतो तर हळूहळू पात जी आहे ही पांढरी पडायला लागते, म्हणजे सुकायला लागते, म्हणजेच त्याचं पाणी उतरायला लागतं. आणि जवळजवळ पन्नास टक्के जर पाणी उतरलं तर कांद्यामध्ये खूप साईजला फरक पडतो. याच्याही पलीकडं तुम्ही काही कंपन्यांचे चांगली उत्पादनं आहेत जी साईजसाठी काम करतात तर ती सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता. बरंचसं असं काही सोल्युशन आहे जे तुम्ही करू शकता. बाकी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. नियोजनामध्ये तुम्हाला आणखी काही माहिती पाहिजे असेल तर ते कमेंट करून नक्की सांगा, त्याच्यावरही तुम्हाला सविस्तर माहिती दिली जाईल. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक नक्की करा. धन्यवाद.